तारीख होती अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची. पुण्यातील वाकड पोलीस ठाण्यामध्ये एक व्यक्ती पोहोचतो. त्या व्यक्तीचं नाव आहे दिलावर सिंग. दिलावरचं असं म्हणणं होतं की त्याने काही वेळापूर्वी त्याच्या प्रेयसीची लॉजमध्ये हत्या केली. त्याच्या प्रेयसीचा वाढदिवस त्यांनी लॉजमधील एका खोलीमध्ये साजरा केला. वाढदिवस झाल्यावर त्याने आपल्या प्रेयसीच्या फोनमध्ये असे काही फोटो बघितले की त्याचा राग अनावर झाला आणि त्याने आपल्या प्रेयसीची त्या चाकूने गळा कापून हत्या केली. हे प्रकरण असं भयंकर आहे की ऐकून तुमच्याही पायाखालची जमीनच सरकेल. या घटनेने फक्त पुणे जिल्हा नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हादरला. तर हे काय आहे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया. पण त्या अगोदर जर तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पुण्यातील पिंपरी चिंचवड परिसरातील काळा खडक परिसरामध्ये मेरी मल्लेश तेलुगू ही मुलगी आपल्या कुटुंबासोबत राहायची. मेरी ही एका डीमार्टमध्ये काम करायची. डीमार्टमध्ये काम करत तिला चांगला पगार भेटत होता आणि मेरी एका मुलावर प्रेम करायची. त्या मुलाचं नाव आहे दिलावर सिंग. दिलावर सिंग हा हॉटेल व्यावसायिक आहे. त्याच्याकडे भरपूर पैसा होता. मेरी आणि दिलावर या दोघांची ओळख झाली होती ते म्हणजे ऑनलाईन इंस्टाग्रामवर. वेळ होती दोन हजार एकोणवीसची. दोन हजार एकोणवीसमध्ये मेरी आणि दिलावर हे दोघे जणे ऑनलाईन इंस्टाग्रामवर भेटले. या दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले आणि दोघेही पुण्याचे असल्याने हे दोघे पुन्हा एकमेकांना भेटू लागले. एकमेकांसोबत फिरायला जायचं, एकमेकांसोबत वेळ घालवायचा, असे यांचे प्रेमसंबंध घट्ट बनत गेले होते. यांच्यामध्ये सहा वर्षांचे प्रेमसंबंध निर्माण झाले होते. या सहा वर्षामध्ये यांनी अनेक वेळा एकमेकांसोबत शारीरिक संबंध देखील बनवले होते. पण मागच्या काही दिवसांपासून दिलावरला मेरीवर संशय येत होता की तिचे अनैतिक संबंध किंवा प्रेमसंबंध दुसऱ्या पण व्यक्तीसोबत चालू आहे. आणि ज्या वेळेस पण दिलावर मेरीला या सगळ्या गोष्टीबद्दल विचारायचा तर मेरी त्याला स्पष्टपणे नकार देत होती. कारण मेरी ही दोघांसोबत संबंध ठेवत होती आणि दुसऱ्या मुलासोबत ती बोलत होती, त्याला भेटत होती आणि त्या मुलासोबत पण मेरीचे संबंध बनले होते. अशामध्ये दिलावरला या गोष्टीचा फक्त संशय होता, त्याला अजून काही पण माहिती नव्हतं. पण या संशयामुळेच दिलावर आणि मेरी या दोघांमध्ये वाद आणि भांडण व्हायचे. दोघांमध्ये वाद चालू असले तरीही अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या रोजी मेरीचा वाढदिवस होता आणि दिलावरला मेरीचा वाढदिवस साजरा करायचा होता. त्या दिवशी म्हणजे शनिवारी मेरी आणि दिलावर हे दोघे एकमेकांना भेटले. दोघे अगोदर सोबत फिरले आणि नंतर दिलावर हा मेरीला पिंपरी चिंचवड येथील काळा खडक परिसरातील एका लॉजवर घेऊन जातो. लॉजवर जाण्याच्या अगोदर यांनी वाढदिवस साजरा करण्यासाठी एक केक घेतला होता आणि केकसोबत यांनी एक चाकू देखील घेतला होता केक कापण्यासाठी. हे दोघे जणे त्या लॉजमध्ये एक खोली बुक करतात. खोलीमध्ये गेल्यावर दोघे एकमेकांसोबत वेळ घालवत बसले. दोघांनीही वाढदिवसाचा केक कापला. दोघांनी एकमेकांसोबत प्रेम करत होते आणि त्याच वेळेस मेरीचा फोन दिलावर चेक करतो. त्या फोनमध्ये दिलावरला मेरीचे एका दुसऱ्यासोबत चॅटिंग आणि कॉल दिसले होते. हे सर्व पाहून दिलावरचा राग अनावर झाला. त्याला काही पण सुचत नव्हतं आणि त्यापेक्षाही भयंकर म्हणजे मेरीचे नको त्या प्रकारचे फोटो दिलावरला सापडले, ते पण एका दुसऱ्या मुलासोबत. मेरी आणि तिचा दुसरा प्रियकर या दोघांचे नग्न अवस्थेमधील फोटो मेरीच्या फोनमध्ये सापडले आणि दिलावरने हे सर्व पाहिल्यावर त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. रागाच्या भरामध्ये दिलावरला काही पण सुचत नव्हतं. त्याने मेरीच्या अंगावर चाकूने वार केले. त्या चाकूने ज्या चाकूने त्यांनी काही वेळा अगोदर मेरीच्या वाढदिवसाचा केक कापला, त्या चाकूने दिलावरने मेरीवर वार केले. मेरीची जाग्यावर हत्या केली. दिलावरला देखील समजलं होतं की त्याने किती मोठी चूक केली आहे. तो स्वतःहून वाकड पोलीस ठाण्यामध्ये हजर झाला आणि त्याने घडलेला संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी पण मेरीच्या डेड बॉडीला आपल्या ताब्यामध्ये घेतलं आणि दिलावर पण पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. अशा प्रकारे पुण्यामध्ये एक फारच भयंकर घटना घडून आली आहे. बाकी तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.